Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. देवपुरातील सरस्वती व सुलेखन उद्यान विकसित कामाचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते झाले आज भूमिपूजन. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून धुळे शहरात विविध विकास कामे सुरू आहेत, ज्यातून सुविधांसह रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. या विकास कामांमध्ये कोणीही राजकारण आणू नये, केवळ विरोधाला विरोध न करता या विकास यात्रेत सर्वांनी सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी केले. दरम्यान देवपूर येथील सुदर्शन कॉलनी येथे धुळे महानगरपालिकेच्या माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सरस्वती व सुलेखन उद्यान विकसित करण्याच्या कामाचे आज भूमिपूजन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाने, आमदार मंजुळाताई गावित, माजी आमदार कुणाल पाटील, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, डॉक्टर सुशील महाजन, हिरामन गवळीसह पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे गरजू लोक आहेत त्यांना त्याच्या माध्यमातून त्याचा फायदा मिळत असतो. कधी कोणी आजारी पडलं, काही अडचणीचा काळ आला तर पवित्र रक्त त्याला मदतीला जीवदान करण्यासाठी जात असतं. खरं तर आपला इतिहास हा फार मोठा आहे. हे 200 वर्ष इंग्रजांचे सोडून त्याच्यापेक्षा
हा सगळा परिसर शैक्षणिक हब आहे हा एरिया, तर इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि बाकीच्या यांच्यासाठी हे दोन्ही उद्यान खूप महत्त्वाचे ठरतील. या सन्माननीय मंत्री महोदयांना मी असं सांगू शकते की या 2 वर्षामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर विकास कामं या शहरामध्ये घेतलेली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अमृत 2 योजनेतून मोठ्या प्रमाणावर आपण भूमिगत गटार योजनेचं काम, त्याचसोबत खूप या कॉलनी एरियातले बरेच रस्ते आपण केले. पुढच्या टप्प्यामध्ये पण आपण बऱ्याच मोठ्या योजना या पूर्ण परिसरामध्ये राबवणार आहोत. तर मी आज या कार्यक्रमाचं अध्यक्षपद सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी बजावावं आणि प्रमुख अतिथी हे जे डायसवर सगळे आहेत, सन्माननीय या शहराचे आमदार अनुपजी अग्रवाल, ग्रामीणचे आमदार.